जत तालुक्याचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे कैवारी, लोकप्रिय व पाणीदार आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जत तालुका काँग्रेस कमिटी आणि विक्रमदादा फाउंडेशन.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत दुष्काळ मुक्तीसाठी एकोणीस फेब्रुवारीला तालुका चक्काजाम, सर्वपक्षीय लाक्षणिक उपोषणात विलासराव जगतापांचा एल्गार. जत तालुक्याच्या पूर्व भागातील वंचित असणाऱ्या पासष्ट गावांसाठी वरदान ठरणारी विस्तारित म्हैसाळ योजनेच्या कामाला प्रशासकीय मान्यता देऊन टेंडर काढावे, तसेच टेंभू योजनेत समाविष्ट असलेल्या चार गावातील कामं सुरू करावीत, अन्यथा एकोणीस फेब्रुवारीला शिवाजी महाराज जयंतीचं औचित्य साधून दुष्काळमुक्त स्वराज्यासाठी जत तालुक्यात रास्ता रोको करण्याचा इशारा माजी आमदार विलासराव जगताप यांनी दिलाय. शुक्रवारी विस्तारित म्हैसाळ योजनेची निविदा काढावी या मागणीसाठी विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली येथील प्रांत कार्यालयासमोर सर्वपक्षीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी विस्तारित योजनेसाठी रास्ता रोकोचा एल्गार केला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते तथा माजी सभापती सुरेश शिंदे, जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे, मनसूर खतीब, सरदार पाटील, माजी सभापती आकाराम मासाळ, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र सावंत, महादेव अंकलगी, माजी नगरसेवक मोहन उर्फ भैया कुलकर्णी उपस्थित होते. विलासराव जगताप म्हणाले, मूळ योजनेपासून वंचित असणाऱ्या गावांनी संघर्ष केल्यानंतर विस्तारित योजना करण्यात आली. यासाठी एक हजार नऊशे कोटी मंजूर करण्यात आले. यातील पहिल्या टप्प्यासाठी नऊशे कोटी देण्यात आले. याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. मात्र वंचित असणाऱ्या पासष्ट गावांना जाणाऱ्या योजनेच्या कामाचा पत्ताच नाही. वंचित असणाऱ्या गावांना न्याय देण्यासाठी पुन्हा संघर्ष करण्याची वेळ आली आहे. याकडे शासनाला जाणीव देण्यासाठी टप्प्याटप्प्याने सर्व व्यापक आंदोलन छेडण्याचा निर्णय घेतला. आज लाक्षणिक उपोषण होत आहे. याची शासनाने दखल न घेतल्यास सकाराज्यासाठी लढा लढणारे शिवाजी महाराजांच्या जयंतीचं औचित्य साधून त्या दिवशी संपूर्ण तालुक्यात चक्काजाम करण्यात येणार आहे. एकोणीस फेब्रुवारीला महामार्गासह प्रत्येक गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावर रास्ता रोको करण्यात येईल. विजयपूर गुहागर या मार्गावर शहरातील सोलनकर चौकात तर अहमदनगर विजयपूर या मार्गावर उमदी येथे राष्ट्रीय महामार्ग रोखण्यात येईल. जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे म्हणाले, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आम्ही विलासराव जगताप पाण्यासाठी संघर्ष करत आहोत. चाळीस वर्ष झाली तरी अद्याप मूळ योजनाच पूर्ण झाली नाही. दोन हजार चौदा साली जगताप साहेब आमदार झाल्यानंतर या योजनेला गती आली. त्यामुळे पश्चिम, उत्तर व दक्षिण भागात बऱ्यापैकी पाणी ओले आहे, तर पूर्ण भागातील पा गावे वंचित राहिली आहेत. प्रास्ताविक विस्ताविक योजनेत संपूर्ण टेंडर निघणे अपेक्षित होते, मात्र अर्धवट टेंडर निघाल्याने लोकांचा अपेक्षाभंग झाला. यामुळे पुन्हा संघर्ष करण्याची वेळ आली आहे. सध्या सदतीस गावात प्यायला पाणी नाही याची खंत आहे. शासनाने लवकरच विस्तारितचे टेंडर काढावे. तालुक्याच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी येईपर्यंत आम्ही सर्वजण जगताप साहेबांच्या पाठीशी आहोत. माजी सभापती सुरेश शिंदे म्हणाले, खासदार संजय काका पाटील व माजी आमदार विलासराव जगताप यांनी प्रयत्न केल्याने विस्तारित योजना मंजूर झाली. यासाठी माजी मंत्री जयंत पाटील यांनी पाणी उपलब्ध करून दिले. सध्या पाणी मुबलक आहे. हे पाणी प्रत्येक गावाला मिळण्यासाठी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज आहे. समंग लोकप्रियतेसाठी आपापल्या परीने आंदोलन करणे बंद करावे. विलासराव जगताप यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू असून यात सहभागी व्हावे. जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब म्हणाले, पश्चिम भागात पाणी ओले असले तरी पूर्ण भागात पाणी यावे यासाठी पश्चिम भागातील लोक आंदोलनात सहभागी झाले. त्याचप्रमाणे पूर्व भागातील सर्व पक्ष नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी सहभागी झाले तर आंदोलन यशस्वी होईल. या लढ्यात आम्ही जगताप साहेबांच्या बरोबर आहोत. विस्तारित योजनेतून वंचित पासष्ट गावांना पाणी मिळावे यासाठी जनरेठा उभा करण्याची गरज असल्याचं सांगून जिल्हा बँकेचे संचालक सरदार पाटील म्हणाले, सर्व राजकीय पक्षांनी एकत्रित यावे. नेत्यांनी गट तट विसरून ताकद लावावी. ही संपूर्ण योजना पूर्ण व्हावी यासाठी काँग्रेस पक्ष सर्वतोपरी सहकार्य राहील. यावेळी ॲडव्होकेट श्रीपाद अष्टेकर, रामाण्णा जीवाणावर, सुनील बागडे, विक्रम ढोणे, रमेश जगताप, अविनाश वाघमारे, चंद्रकांत गुडोडगी, अण्णा भिसे, संग्राम जगताप, दिनकर पतंगे यांसह अनेक उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.